हे बघा आपलं शेत, बाजूनं पूर्ण जंगल आहे, चारी बाजूनं जंगल, डोंगर आणि झाडी. त्यामुळे इकडे जंगली जनावरांचा लय त्रास होतो आपल्याला शेतीला. त्यासाठी आपण झटका मशीन आणले, सरकारमान्य झटका मशीन. मग ती कशी लावायची हे तुम्हाला मी दाखवतो. हे काय झटका मशीन आहे आणि या प्राण्यांपासून संरक्षण होतं. हरिण, हत्ती, माकड, रानगवा. आणि यासाठी सगळं दाखवले मशीनचं. ऑन ऑफ सगळे बटन आहेत, हाय पॉवर, लो पॉवर, चोवीस तास, बारा तास, सायरन ऑन. आणि इकडे आपण प्लग वगैरे त्याला काही बल्ब बल्ब वगैरे आपण जोडू शकतो. आता हे कसं लावायचं, कसं जोडायचं तुम्हाला दाखवतो मी. आणि मशीनच्या अलीकडच्या साईडला हे मेन आहे अर्थिंग आणि फेज. लालवाली फेज आहे आणि ही अर्थिंग आहे, याच्यामधून करंट येतो. हा बघा, हा सोलर पॅनल आहे. या सोलर पॅनलवरती आपली झटका मशीन चालते. तुम्हाला दाखवतो कशी चालते. बघा, याची वायर आहे या पॅनलची. हे सोलर पॅनलचं आहे, इथे दिलं ना सोलर पॅनल, सोलर इनपुट, त्या ठिकाणी सोलरचं लावायचं असं. आणि ह्या ठिकाणी बॅटरी, म्हणजे आपण दिवसा ह्याच्यावर चालणार सोलरवरती, रात्री बॅटरी चार्जिंग करून बॅटरीवरती रात्री चालणार, साठी बॅटरीचं लावायचं. हा सोलर पॅनलचं लावलं ना पिन की बरोबर आतमध्ये लाईट पेटते बघा. आणि इथं ऑन ऑफ ऑन ऑफ आहे. हे ऑन केलं की मशीन आपली चालू झाली, टुकटुक वाजायला सुरुवात झाली. ओके, आता या साईडला करंट येतो, तुम्हाला दाखवतो कसा करंट येतो. आता आपली मशीन चालू झाली. हे काही ही अर्थिंग आहे या साईडची, ही अर्थिंग, आणि इकडे फेज म्हणजे इथं करंट. हे बघा, दर सोड, म्हणजे कुणी हात लावला की लगेच त्याला चिपकणार, लगेच सोडून देणार असं आहे. ह्याने कोणाला त्रास होत नाही, म्हणजे मरत नाही, को कुठले जनावर मरत नाही, फक्त त्याला करंट बसतो एवढंच. आता हे कसं जोडायचं आपल्या शेताला हे तुम्हाला दाखवतो मी. आता या वायरी आपल्या शेताला कशा जोडायच्या ते तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, आपल्या शेताच्या चारी बाजूनं असं गोल कंपाऊंड केलेलं आहे, तारा लावून त्याला शेडनेटनं बांधलं आहे, पूर्ण पॅक केलं आहे चारी बाजूनं गोल राऊंड. हे बघा, आता त्याच्या वरच्या जे दोन वायर आहेत ना, त्या दोन वायरींना आपल्याला झटका मशीनचं ते वायर लावायचे, म्हणजे वरतून कुठला प्राणी आला, माकड, वांडर वगैरे काय आलं तर त्याला झटका होते त्यासाठी. हे बघा, हे इन्सुलेटर आहे, ह्याला इन्सुलेटर म्हणतात. हे प्लॅस्टिकचं असतं. आपल्याला करंटची वायर असते ना, ते ह्याच्यामधून लावायला लागते. हे कसं लावायचं ना तुम्हाला दाखवतो. हे काही असं लावायचं.
हो, पकडण्यात पूर्ण असं टाईट करायचं चांगल्या प्रकारे त्याला. हे बघा, इन्सुलेटर अशा प्रकारे पूर्ण सगळ्या कंपाऊंडला प्रत्येक जे खांब लावलेत ना, अँगल लावले, ते प्रत्येक अँगल असं लावायचं पूर्ण सगळ्या बाजूने, खालती आणि वरती. बघा दोन्ही साईडला. हे बघा, आपले इन्सुलेटर सगळे लावून झाले असे. आता याच्यामध्ये आपण अशी वायर अडकून घ्यायची बघा, अशी सेपरेट इथं लावलं की मग असे प्रत्येक कोपऱ्यावरती अशी लावत लावत घ्यायची वायर. हा, याच्यामधून लावून घ्यायची वायर. अशा प्रकारे बघा, ही आपली करंटची वायर आणि ह्याला अर्थिंग लावायची. करंटची वायर पण टाकून झाले सगळ्या बाजून. हे बघा, दोन लाईन, ही एक लाईन, ही एक लाईन आणि ही एक लाईन, असं सगळीकडे लावून झाले पूर्ण पूर्ण आपल्या शेतामध्ये सगळ्या बाजून. हे काय सगळ्या बाजून आपण आपलं लावून झालं. हे बघा, ह्या कोपऱ्या पण लावलं आहे. असं पूर्ण गोल राऊंड आपल्या पूर्ण वावराच्या बाजूनं लावून दिलं का तार सेपरेट तार, बघा असे सेपरेट अलग अलग, दोघांमध्ये अंतर पाहिजे. ह्याला आपण क अर्थिंग लावणार आहे आणि ह्याला करंटचं लावायचं आहे. हे बघा, या ठिकाणी आपण दोन वायरी जोडल्यात. अर्थिंगची वायर आहे ती या खांबाला जोडले आणि करंटची वायर आहे ती ह्या वायरला जोडले बघा. आणि इथून डायरेक्ट इथं आणले अशी. आणि करंट आणि अर्थिंग ह्या दोन वायर इथं, ह्या दोन वायरी अशाच आपण मशीनपर्यंत नेल्यात. हे बघा, ही करंटची वायर आहे आणि या साईडला ही अर्थिंग जोडले. मग आता इथं अर्थिंग ठिकाणी अर्थिंग लावायची. हे बघा, इथं अर्थिंग अशा खोलायचं, इथं ही अर्थिंग, इथं अशी अर्थिंग लावून टाकायची आणि वरची वायर करंटची. ह्या दोन्ही वायरी सेपरेट गेल्या पाहिजेत, एकाला एक चिप चिपकले नाही पाहिजे. एकाला एक चिपकले की ते स्पार्क होतं, मग करंट बसत नाही बरोबर.
बघा ही करंटची अशा प्रकारे लावायची लांब लांब. बघा ही हीच ही वेगळी वायर आहे बघा, आणि ही जी वेगळी आर्थिंग. आणि हिला मेन ही जी आर्थिंग आहे आपण जमिनीमध्ये दिल्या खाली, इथे खालच्या बाजूला जमिनीमध्ये हिला आतमध्ये टाकलं महत्त्वाची, त्यामुळे मशीनवर लोड येत नाही, मशीनला काही प्रॉब्लेम होत नाही. आता आपण मशीन चालू करूया. बघा आवाज यायला लागला, मशीन सगळे चालू झाले, टुकटुक करायला लागलं. आता हिला आपण चेक करूया. हे बघा, हे आर्थिंगची वायर आहे आणि करंटची. हे बघा, हे बघा असं जाळ निघतो. जेवढं जास्त ऊन असेल ना तेवढं जास्त पॉवर टाकतं. आता आपली अशी लाईन ओके झाल्या. आता आपण सगळे चारही कोपरे चेक करूया वावराचे. हा कोपरा बघा, हे बघा, हे बघा आपण इथे जोडलं, ही ही आर्थिंगकडे जोडलं आहे ह्याला, ह्या वायरला आर्थिंग जोडलं आणि खालच्या आतल्या वायरला करंट जोडलं. बघा हे आर्थिंग आणि हा करंट आहे. बघा ह्याला हात लावला तर काय होत नाही, हे आर्थिंग आहे, ह्याला काय होत नाही, पण ह्या हात लावला की झटका बसतो वरच्या वायरला. बघा असा बघा
आणि झटका पण असा बसतो की माणसानं एकदा हात लावला तर माणूस परत हात लावू शकत नाही त्याला. आणि जनावरांनी पण माकड वगैरे येतात ना, त्यांनी एकदा हात लावला ना की परत ते लांबूनच बघतात, परत आपल्या वावराच्या जवळ येत नाहीत शेताच्या.
बघा असा झटका बसतो त्याला. हे बघा आपल्या शेतीची हिरवीगार शेती दिसते. ही jhatka mashin लावल्यामुळं एवढं सगळं आपलं राहिले. खालच्या वांग वावरात वांगी आहेत, तिकडे भेंडी गावारी.
अशा तऱ्हेने आपली सरकारमान्य jhatka mashin लावून झालेली आहे. ही मशीन कमीत कमी दहा एकर एकरपर्यंत एरिया कवर करते. म्हणजे दहा एकरमध्ये आपण हिला वापरू शकतो ह्या मशीनला, इतकी जी पॉवर आहे. ही दहा हजारची मशीन आहे.
बघा इथे सोलर पॅनल ठेवलं आहे, त्यानुसार लागते.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुमचे शेतकरी मित्र असतील तर त्या शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, त्यामुळे त्यांच्या पण शेतीचे संरक्षण होईल. धन्यवाद.